कोण आहे हा rajesh shaha? Worli hit and प्रकरणी सध्या संपूर्ण राज्याचे लक्ष वेधून घेतलं आहे. त्यामुळे shaha कुटुंबाची राज्यात चर्चा सुरू झाली आहे. नक्की rajesh shaha कोण आहेत व त्यांचे संबंध अंडरवर्ल्ड बरोबर का जोडले जात आहेत, या संदर्भातच ही माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी जयेश घोडुंदे आणि तुम्ही पाहत आहात Sanvad Maharashtra News. rajesh shaha हे shivsena palghar जिल्हा प्रमुख होते. त्याचबरोबर त्यांची सध्या shivsena उपनेते पद-, पदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. Worli hit and run case या प्रकरणातील आरोपी rajesh shaha यांचे गुरु साटम टोळीशी संबंध असल्याचे अंडरवर्ल्डमध्ये बोलले जात असताना mumbai क्राईम ब्रांचच्या अधिकाऱ्यांनी rajesh shaha यांच्या बोरिवली पश्चिम येथील घरासमोरच राजू दुर्गाप्रसाद सोनी उर्फ राजू लक्का या गुरु साटमच्या साथीदारास चकमकीत ठार मारून rajesh shahala हादरा दिला होता, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. शिवसेनेचे परळ येथील आमदार विठ्ठल चव्हाण यांच्या हत्येनंतर गुरु साटमची मुंबईत दहशत निर्माण झाली होती. परळ लालबागप्रमाणे गुरु साटमने बोरिवली येथेही आपला जम बसवला होता व आपल्या हस्तकांमार्फत गुरूंनी बोरिवलीमध्ये खंडणी वसूल सुरू केली होती. rajesh shaha हा व्यापारी बिल्डर यांच्याकडून दरमहा गुरु साटम टोळीला खंडणी वसुली करून द्यायचा, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. गुरु साटमचा हस्तक राजू सोनी जेव्हा rajesh shaha याच्या घराजवळ आला तेव्हा झालेल्या चकमकीत एक ऑगस्ट दोन हजार दोन रोजी राजू सोनी ठार झाला. याचा धसका राजू शहाने घेतला. त्याने बोरिवली सोडून palghar गाठले. तेथे त्याने राजकीय पुढाऱ्यांचे संधान साधून आपला बचाव केला. rajesh shaha हा बांधकाम व्यवसायात घुसला व गब्बर झाला, अशी माहिती देताना एक अधिकारी म्हणाला आहे. दोन अडीच दशकापूर्वी बोरिवली पोलीस ठाण्यात rajesh शहांवर खंडणीचे अनेक गुन्हे दाखल होते. बोरिवलीतून त्याने palgharला पलायन केले व तेथे त्याने बरीच मालमत्ता व राजकीय नेत्यांच्या मदतीने उभी केली. त्याचे तिथे फार्म हाऊस आहे, अशी ही माहिती सूत्रांनी दिली आहे. rajesh shahala palghar आरपी या टोपण नावाने सुद्धा ओळखले जाते. अशा ह्या गुन्हेगारांशी जवळीक असलेल्या rajesh शहाने वरळी येथे कावेरी नाकवा या महिलेला अपघातात अत्यंत क्रूररित्या ठार मारणाऱ्या आपल्या मुलाला पळून जाण्याचा सल्ला दिला व वरळी पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता एकशे पाच, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ब, दोनशे अडतीस, तीनशे चोवीस यासह एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीस, एकशे सत्याऐंशी व वाहन कायद्यान्वये त्याचा मुलगा मिहीर व rajesh shaha विरोधात गुन्हे दाखल केले आहेत. rajesh shaha हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याने व त्याला राजकीय पुढाऱ्यांचा व सत्ताधाऱ्यांचा पाठिंबा असल्याने rajesh shaha याने आपल्या मुलाला पळून जाण्यास मदत केली. परंतु विरोधकांनी उठाव केल्याने मिरीश, मिहीर shaha व rajesh shaha या पितापुत्रांना सत्ताधाऱ्यांना वाचवणे कठीण गेले असे बोलले जात आहे. दोन अडीच दशकापूर्वी बोरिवली पोलीस ठाण्यात rajesh शहांवर खंडणीचे गुन्हे दाखल होते. बोरिवलीतून त्यांनी palgharला पलायन केले. तेथे त्यांनी बरीच मालमत्ता राजकीय नेत्यांच्या मदतीने उभी केली. तेथे तिचे त्याचे तिथे फार्म हाऊस सुद्धा आहे, अशी माहिती एका अधिकाऱ्याने दिली आहे.